रामकृष्ण हरी. आठवलं म्हणून सांगते, माझ्या आईला कधी शाळा माहीत नव्हती. माझी आई अनपढ होती, पण मला शाळेत पाठवण्यासाठी तिची धडपड असायची. उठ लवकर, शाळेत जा. आज तिने मला शिक्षण दिलं. ती चतकोरभर भाकर खायची, पण आम्हाला अर्धी भाकर मिळावी म्हणून ती स्वतः उपाशी राहायची. असं मी माझ्या आईचं कष्ट बघितलेलं आहे. तसंच आजकाल आईवडील नोकरी करतात, ड्युटी करतात, तुमच्यासाठी ते पण कष्टच करतात. पण मुलांनी आईवडिलांना उलटं बोलू नये असं मी म्हणणार. उलट जबाब द्यायचा नाही. आईवडिलांचं हृदय दुखतो. तुम्ही दोन पुस्तकं जास्त शिकायला लागलेत म्हणून आईवडिलांना कमी लेखायचं नाही. आई आई असते. आई आजी सुंदर दिसायची, आता आई म्हातारी होत चालली. आईच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येतात म्हणून आई पटत नाही का? आई पटायला पाहिजे. आई लई चांगली आहे. आईचं हृदय ते कोणीच जाणत नाही, देवापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून सगळ्यांना सांगते, आई वडिलांचं मन कधीच दुखवू नका, कधीच नाही. तुमच्याने जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा, कारण ते काय तुम्हाला आयुष्याला पुरणार नाहीत आणि तुम्हीसुद्धा तुमच्या लेकरांना आयुष्याला पुरणार नाहीत. हे गणित आहे आयुष्याचं. खरी गोष्ट आहे बरं काय. रामकृष्ण हरी.